मतदानासाठी केवळ 5 दिवस बाकी राहिले असून जुन्नर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार अतुल बेनके यांनी प्रचारात वेग घेतल्याचे दिसून येत आहे. गुरुवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी खानापूर येथे आमदार अतुल बेनके यांचा नियोजित गावभेट दौरा आयोजित करण्यात आला होता. अतुल बेनके यांचे महिलांनी औक्षण करून तर ग्रामस्थांनी फटाके वाजवत बैलगाडीतून वाजत गाजत जंगी स्वागत केले. खानापूर गावावरती स्वर्गीय आमदार वल्लभ शेठ बेनके साहेबांचे विशेष प्रेम राहिलेले आहे. मी देखील माझ्या 5 वर्षाच्या काळात जितकं शक्य होईल तितका विकास निधी देण्याचा प्रयत्न केला. या पुढील काळात खानापूर गावचा पाण्याचा प्रश्न हा पूर्णपणे संपलेला असेल, असे मत आमदार अतुल बेनके यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी खानापूरकर ग्रामस्थ एकजुटीने आपल्याला मताच्या माध्यमातून आशीर्वाद देतील असा विश्वास दिला. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
लहानपणापासून साहेबांनी कैलासवासी वल्लभशेठ बेनके यांच्या संस्कारातून आणि राजश्रीताई बेनके यांच्या संस्कारातून राजकारणाचं बाळकडू घेतलं आणि कधीही जा, साहेबांचा नम्र स्वभाव आहे. कधीही कार्यकर्ता गेल्यानंतर हसतमुखानेच बाहेर पडेल याची ख्याती म्हणजे आपले अतुलदादा बेनके साहेब. असो, या पुढील काळामध्ये एक गाणं आता सुंदर आवाजात आपण काही म्हणतो, आता काहीच पटत नाही, अतुल दादा हटत नाही. खरं तर या गाणं लागलं का सगळेच जण प्रभावित होतात. आणि म्हणून येत मित्रांनो, मग त्यामध्ये कुठलंही काम असो, आपण ज्या ज्या वेळेला गेलो त्यावेळेला आमदार साहेबांचं बंगल्याचं दार आपल्याला कायम उघडं राहिलेलं आहे. आणि या पुढील काळामध्ये देखील आशा व्यक्त करतो आणि त्यासाठी आता येणाऱ्या 20 तारखेला आपल्याला 1 नंबरचं चिन्ह आहे आपलं घड्याळ. या घड्याळाच्या चिन्हावर शिक्का मारून घड्याळ पुढील बटन दाबून माननीय आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय अतुलदादांना प्रचंड बहुमताने विजय करायचे.
इंग्लिश मीडियम स्कूल आहे, त्याच्या रस्त्याला 10 लाख रुपये, गावात खडीकरणासाठी 10 लाख रुपये, असे 60 लाख रुपये ते दोनच वर्षात अतुलदादांमार्फत आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. त्यांच्यामार्फत मोठ्या प्रमाणात आपल्या गावात विकास काम चालू आहे. खानापूर ग्रामस्थांना सर्वांना विनंती आहे, आपण विकास कामांना महत्त्व देऊन मतदान केले पाहिजे.
या निमित्ताने मी सर्वांना सांगू इच्छितो की काम करणाऱ्या माणसांच्या मागे उभे राहा. अतुलदांना मी खानापूरवासियांतर्फे आमदारकीसाठी शुभेच्छा देतो.
वाढेल यासाठी गावाबाहेर दौरा चालू आहे आणि सर्व ग्रामस्थांना एकच विनंती आहे की येणाऱ्या 20 तारखेला लवकरात लवकर अगदी 12च्या आत आपलं मतदान कसं होईल हे फक्त सगळ्यांनी बघा. आपल्या तालुक्यातल्या प्रत्येक नातेवाईकांना, प्रत्येक परिपाहुण्यांना फोन करून आवर्जून मतदान करण्याची विनंती करा, कारण आज आपला विकास जर कोणाच्या हातात असेल तर अतुलदादांच्या हातात आहे. कारण आज गेले 5 वर्ष आपण तालुक्याचा जो विकास पाहिलेला आहे त्याचं सातत्य जर ठेवायचं असेल तर अतुलदादांना निवडून देणं हे आपल्या हातात आहे. कारण महिला भगिनीचा सन्मान असो, आदिवासी महिलांसाठी वसतिगृह असो, आम्हाला एम्प्लॉयमेंटच्या ऑपॉर्च्युनिटीज असो की जो डीपी प्लॅन दादांनी केलेला आहे त्याच्यातनं ज्या रोजगाराच्या संधी मिळणार आहे, त्याचबरोबर अजितदादांचे हात आपल्याला बळकट करायचे आहेत, त्यासाठी अतुलदादांना इथून निवडून देणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी तुम्ही आजपर्यंत नेहमीच बेनके परिवाराच्या मागे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत. तिथून पुढेही तुम्ही अतुलदादांना अगदी 70-80% वरती मतदान होईल इतका सगळ्यांनी जर निर्धार केला तर विजय आपला तर झालेलाच आहे, फक्त लीड वाढेल एवढंच सगळ्यांना सांगते आणि थांबते. धन्यवाद.
नाही, अतुल बेनके हटत नाही, दुसरं कोणीच पटत नाही, अतुल बेनके हटत नाही.
वा वा, थांबा थांबा थांब, एक एक चॉकलेट अजून एक एक तुम्हाला, तुम्हाला अजून एक एक चॉकलेट घे घे घे, शाबास शाबास.
अतुल बेनके नावान होतो या बोलबाला, अतुल बेनके नावान होतो या बोलबाला. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. अतुल बेनके नावान होतो या बोलबाला, अतुल बेनके नावान होतो या बोलबाला. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. भोळ्या भाबड्या गरीबाला अतुल बेनके हे साथ देता. भोळ्या भाबड्या गरीबाला अतुल बेनके हे साथ देता. आई शिवाईच्या चरणी दिवा लावितो आम्ही लोण्याचा, आई शिवाईच्या चरणी दिवा लावितो आम्ही लोण्याचा. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. अतुल बेनके आमदार हाय, त्यांचा नादच करायचा नाय. Thank you.
येणारी मंडळी, माझे सर्व तरुण मित्र आणि माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी, पवित्र अशा बजरंगबलीच्या मंदिरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण सर्वजण मुरली शेठ शिवले साहेब आपण सर्वजण इथं बसलेलो आहे. तुमच्या प्रत्येकाचे मी भाषणं इथं ऐकत होतो आणि खानापूरमधलं वातावरण मला प्रथमतः जाणवलं की खूपच चांगल्या पद्धतीने सकारात्मक माझं स्वागत असं कधी झालं होतं. बैलं छकडीची होती आणि मी काळे साहेबांना कानात म्हणलं, आता काय कार्यक्रम करतात का काय आपला. पण तुम्ही तुमचा उत्साह इतका मोठा होता की यंदा खानापूरमधलं ठरलेलं आहे की एक नंबरचं बटन दाबून अतुल बेनकेला बहुमत करून द्यायचं. त्याचं कारण असं आहे, ही परिस्थिती फक्त खानापूरमधली नाही आहे, ही परिस्थिती जुन्नर तालुक्यामधल्या प्रत्येक गावातली आहे. आता वेगळ्या वेगळ्या मुद्द्यावर अनेक उमेदवार निवडणूक लढवत आहे, त्याचं तुम्ही सगळेजण पाहतायत. आमचा एजेंडा काय आहे त्याचा उल्लेख सूर्यकांत ढोले साहेबांनी केलेला आहे. वास्तविक पाहता जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काही गोष्टी घडल्या तर कर्तव्याच्या दृष्टीने मी काही निर्णय घेतले. मला अनेक लोक सांगत होते की आपल्याला असं असं करावं लागेल, पण तसं जर मी केलं असतं तर एवढ्या मोठ्या प्रमाणात कामं तालुक्यात आली नसती आणि खानापूरला जे जे अपेक्षित आहेत ते पण झालं नसतं. आता ज्यांना नाही का नाहीच म्हणायचे त्यांचा काय आपल्याला इलाज नाही, पण जे बेनके साहेबांचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून मी पुढं जात राहिलो आणि चिलेवाडीचा पाईपलाईन 2009 साली जे चालू झाला त्याला 100 कोटी रुपये आणून पूर्व भागामध्ये आपण पाणी नेलं. वडद उपसा सिंचनचं 35.5 कोटीची ऑर्डर आणली आणि जेव्हा जेव्हा मी ज्या ज्या गावात जायचो तिथं बरेच जण मला म्हणायचे की आमच्या मळ्यात गाळ झालाय. मला आता गळ्यात माळ घालायची बारी आली. म्हटलं मला आता आपल्याला काम करायचंय, काम कोण करणार? बेनके साहेबांचं स्वप्न तुम्ही जे म्हटले की वडदमधून पाणी आणायचं, हे काम कोण करणार? हे काम आजपर्यंत पवार साहेबांनी जरी केलं असेल तर इथून पुढं ते अजितदादांशिवाय होणं शक्य नाही. आणि तुमची जी भावना आहे बेनके साहेबांनी इथं पाणी आणायचं, मी निश्चित प्रकारे तुम्हाला सांगतो की हे पाणी आपण खानापूरला तर आणूच, पण त्याचा सविस्तर अभ्यास करून कशा पद्धतीने आपण आणू शकतो याला मला जरा अधिकाऱ्यांपासून बारकाईने बघायला लागेल. आणि ते बारकाईने बघितल्यानंतर त्याची चर्चा झाल्यानंतर मी तुम्हाला मारुतीरायाच्या साक्षीने सांगेल की खानापूर इथून पुढं दुष्काळी ओळख ही मिटून जाईल आणि बारामाही बागायत क्षेत्र आणण्यासाठी आम्ही ते काम करू. अनेक पठारावर पाणी न्यायचं आहे. अय श्रीराम, रायगड आहे ना, रायगड, रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो राज्याभिषेकचा सभागृह आहे तो आता मोडकळीस आलेला आहे. तिथं गेल्यानंतर त्या सभागृहाचं एक वैशिष्ट्य आहे, काय माहिती आहे का? एखादा माणूस बारकाईने ते दरवाजात किंवा कोपऱ्यात जरी बोलत असेल तर छत्रपती जिथं बसायचे तिथं त्यांना असं ऐकू यायचं. तसं या सभागृहात आहे. म्हणून खांबाच्या आड कोण लपलंय बाळासाहेब हे आरशात मला दिसतंय बघा तुम्ही आरशात. ही रचनाच खानापूरने अशी केलेली आहे. गमतीचा भाग जाऊ द्या, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. आणे पठारावर पाणी न्यायचं. लोकसभेच्या निवडणुकीच्या दिवशी अजितदादांची मिटिंग आमची बंगलोरची झाली. काळेसाहेब तुम्ही सुद्धा होत. तुम्ही जसं पाणी मागितलं तसं त्यांनी पाणी मागितलं. रास्त भावना आहे, द्यायचं आहे पाणी. पण लोकसभेची निवडणूक म्हणून ते म्हणाले नाही की मी तुम्हाला देतो. ते म्हणाले परवा माझ्या बंगल्यावरती या, सकाळी 6 वाजता या, त्या अधिकाऱ्यांना मी बोलवतो, त्यांच्यावर चर्चा करतो आणि मग तुम्हाला सांगतो. मग सगळे अधिकारी आले. सकाळी 5:45लाच मिटिंग चालू झाली. आम्ही म्हटलं 5:30लाच पोचू. 5:30ला गेल्यानंतर 5:45ला मिटिंग चालू झाली. अर्धा तासाच्या मिटिंगनंतर अजितदादांनी त्यांना सांगितलं, हा अजित पवारांचा शब्द आहे की कुकडी प्रकल्पातलं पाणी हे आम्ही आणे पठारावर नेणारच. आणि तेव्हा 76 लाख रुपये DPRसाठी दिले आणि त्या सर्वेक्षणाचं काम, DPR म्हणजे डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट, त्या सर्वेक्षणाचं काम हे सुद्धा आम्ही सुरुवातसुद्धा केलेली आहे आणि त्याला विश्वास दर्शवला. आता इकडे वळवणार आहेत. पिंपळगाव जोग्यात पाणी वाढणार, माणिकडोहात पाणी वाढणार आहे, डिंब्यात पाणी वाढणार आहे आणि ते जे वाढलेलं पाणी आहे ते कुठं न्यायचं हे ठरणार आहे. तर आम्ही सांगितलं की जुन्नर तालुक्याने त्याग केला आहे, या जुन्नर तालुक्याच्या सुपुत्रांना पहिलं पाणी भेटलं पाहिजे. खालचे पण लोक मागतात. आता समोरच्या पक्षाचे जे उमेदवार आहेत त्यांचे प्रदेशाध्यक्ष काही दिवसांपूर्वी जुन्नरला आलेत आणि त्यांनी असं सांगितलं की फेरजल नियोजन झाल्यानंतर करमाळ्याच्या मांगी तलावात आम्ही पाणी नेणार आहे. आणि इकडं खाली लोक टाळ्या वाजवायचे. अहो, जुन्नरमध्ये येऊन जुन्नरचं पाणी तुम्ही करमाळ्याला नेणार असेल आणि खालचे लोक जर टाळ्या वाजवत असतील त्यांना काय लाज वाटत नाही का? कोण काय बोलतंय? बाहेरचा माणूस येऊन आपल्याला सांगणार. अरे वल्लभ शेठ बेनके साहेबांनी पाणी राखले, मी राखले. माझं सगळ्यांना आव्हान आहे, अतुल बेनके जोपर्यंत जिवंत आहे ना, जुन्नरचं पाण्याला कोणाला हात लावून देणार नाही.
फेर जल नियोजनचं पाणी हे आणे पठारावरच जाणार. फेर जल नियोजनचं पाणी कोपरे मांडवेला आम्ही बंधारा करणार. फेर जल नियोजनचं पाणी आम्ही माणिकडोहच्या बुडीत बंधाऱ्यामध्ये नेणार आणि वडज धरणातलं पाणी जे आम्ही जसं पुनर्नियोजन करू, जेव्हा चौथी सुप्रमा होईल तेव्हा ते पाणीसुद्धा खानापूरला आम्ही आणल्याशिवाय राहणार नाही. आणि आत्तासुद्धा प्रत्येक घरापर्यंत पाणी पोचण्यासाठी जलजीवन मिशनच्या माध्यमातून 3 कोटी रुपयाचं काम जे चालू आहे त्याचा रिव्ह्यू मी परत घेईल आणि हे पाणी पोचवण्याचं काम करेल. दिवसा लाईट मोटारीला पाहिजे. सगळेजण ओरडतात, ही मागणी अत्यंत रास्त आहे, पण मार्ग अजितदादांनी काढला आहे. सोलर पॉवर प्लांट्स जवळपास 10 गावांमध्ये काम चालू झालेलं आहे. तालुक्यातल्या निम्म्या गावांना आपल्याला सोलर पॉवर प्रोजेक्ट्स उभं करायचे आहेत की जेणेकरून त्या त्या गावाला त्या सोलर पॉवर प्लांट्समधून त्यांची मोटरीचे कनेक्शन, घराचे कनेक्शन, स्ट्रीट लाईटचे कनेक्शन, पाणी पुरवठ्याचे कनेक्शन ते सोलर पॉवर प्लांटमधून आपण उभं करतोय. हे जसं झालं त्यानंतर MECBतून जी आपल्याला लाईट येते ती उर्वरित तालुक्यासाठी अत्यंत पुरेशी पडेल आणि दिवसा वीज मिळेल. दादांनी सांगितले जोपर्यंत दिवसा वीज देत नाही तोपर्यंत 1 रुपयाचं बिल आम्ही शेतकऱ्यांकडून घेणार नाही. 7.5 HP आणि त्याच्या खालच्या मोटरी माफ करून टाकल्या. आत्ताचं बिल तर माफ केले, मागचं थकीतसुद्धा माफ केले आणि दिवसा लाईट येत नाही तोपर्यंत तुमच्याकडून बिल घेणार नाही असं दादांनी सांगितलंय. लाडक्या बहीणसारखी योजना आली, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ केले. अनेक लोक म्हणाले लय वाटतायत, विकासाचं काय, विकासाला कमी पडून दिलं नाही. अजितदादा 10 टर्म त्यांनी बजेट सादर केलं, 10 वेळा, आता 11 वेळा केलं. ते आर्थिक चक्र कसं फिरवायचं हे दादांना माहीत. काही लोक कोर्टात गेले पुढचे आघाडीचे आणि म्हणाले लाडके बहीण योजना बंद करा, ती जर चालू ठेवली तर तिजोरीत खडखडाट आणि राज्याची आर्थिक जी चक्र आहे ते बिघडून जाईल. कोर्टाने फेटाळून टाकलं आणि आता तेच आघाडीवाले त्यांच्या जाहीरनाम्यात काय आहे की आम्ही लाडक्या बहिणीचे 3000 रुपये करू, म्हणजे 1500 खडखडाट आणि 3000 भरभराट. असं कधी होईल का? असं होणार नाही. आपल्याला केंद्राचा सपोर्ट आहे आणि महायुती आता सरकार आल्यानंतर 1500वरून 2100 रुपये ह्या लाडक्या बहीण योजनेचे करणार.
या तालुक्यात 1,01,037 महिलांना आपण तो लाभ दिला आहे. प्रत्येक घरापर्यंत लाभ देण्याचा प्रयत्न केला आहे. त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. आम्हाला जेव्हा ते स्क्रुटिनी आली तेव्हा जास्तीत जास्त ग्रामीण भागातल्या महिलांपर्यंत कसा लाभ पोचेल याची काळजी आम्ही घेतलेली आहे. या जुन्नर तालुक्याचा सर्वसामान्य शेतकरी असेल, सर्वसामान्य महिला असेल, इथला तरुण असेल, त्याला पुढे रोजगाराची संधी असेल, पर्यटनाच्या माध्यमातून आम्ही आराखडे तयार करतोय, फूड प्रोसेसिंग पार्क आम्ही आता डोंबरवाडीला उभा करतोय, क्रीडा संकुल आता येडगावला काम चालू झालेलं आहे. हे विजन असणारे आमचा अजेंडा आहे आणि त्याचं नुसतं विजन स्वप्न दाखवत नाही, तर ते कसं करणार आहे ते पण आम्ही सांगितलेलं आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा मला विचारतात की अतुल बेनके तुम्ही आता निवडून आल्यानंतर काय करणार आहे, मी असं म्हणत नाही की संजय काळेंना विचारून सांगतो, सूर्यकांत ढोलेंना विचारून सांगतो. मला माहीत आहे की कुठं कुठं काय करायचं आहे आणि कशा पद्धतीने पुढं जायचं आहे. आणि म्हणून आपल्या तालुक्यामध्ये जसा उत्साह खानापूरमध्ये आहे तसा उत्साह प्रत्येक ठिकाणी आहे. बाकीच्या ठिकाणी फक्त कृत्रिम आव्हानतात, पण मतदानातून त्या लोकांना समजून येईल की आजपर्यंत आपण जे कार्य केले, आजपर्यंत बेनके साहेबांनी केले, ते कधीही वाया जाणार नाही. ही एवढी सगळी मंडळी बेनके साहेबांचे सगळे सहकारी आहेत. एवढंच नाही तर ह्या लहान मुलींपासून ज्येष्ठांपर्यंत माझ्या सगळ्या महिला भगिनींना दुसरा कोणी पटत नाही म्हणून अतुल बेनके हटत नाही असे सगळीकडं गाणं म्हणतायत आणि उत्स्फूर्त म्हणतायत. काही लोक असे बरेच आता वेगळ्या वेगळ्या पक्षामध्ये होते, पण त्यांनाही वाटतं की अतुल बेनकेचं काम करावं. मी काय पक्ष पाहिला नाही, गटतट पाहिला नाही, गावच्या हिताचं काम असेल ना ते पूर्णच केलेलं आहे. म्हणून अशा अनेक लोकांचा पाठिंबा आहे. हां,
निधी किती दिला सांगितलं
किती आहे?
70 लाख.
नाही नाही जास्त आहे. हां
ते जलजीवनचे ते 70 लाख आहे.
हा, म्हणजे असं काहीतरी आहे बाबा.
नाही, मग काही सांगितलं नाही.
3,78,75,000.
ते जलजीवनचे झाले.
हा, मग जलजीवनचे नाही करायचे. ह्या सगळ्या एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण काम केले आणि भविष्यातलाही तुमचा जो मानस आहे तो निश्चित प्रकारे पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. अधिकाधिक मतदान या गावातून करावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आणि पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर छकड्याच्या गाड्यात आपण मिरवणूक काढू आणि चांगली मोठ्या प्रमाणात काढू एवढं या निमित्ताने सांगतो. आणि अनेक दिवसापासून तुम्ही सर्वजण मला जेवायसाठी बोलावत आहेत, तर जेवायला आता मी एकटा नाही, आमची सगळी
सगळ्यांनाच आमंत्रण दिलं.
सगळ्यांनाच निमंत्रण आहे साहेब. 3 वेळा झालं आपलं, तुम्ही म्हटलं थांबा थांबा.
नाही ते आता पाणी पाणी आल्यावर, पाणी सोडल्यावर पाटाच्या कडेला.
पाणी सोडायचं नाही, तुम्ही निवडून आल्यावर नारळ फोडा जेवण करा आणि मग नारळ फोडा, नंतर पाण्याचा नंतर नारळ फोडा.
बस बस बस, चालेल चालेल, बरोबर बरोबर बरोबर. शाबास शाबास शाबास, येस.
मी निवडून आलो ना, मला एक टाइम्स ऑफ इंडियाचे पत्रकार आहे मुंबईचे, तर ते म्हणले, how was your experience for this term, for last since 5 years being a MLA, new MLA? तर मी त्यांना असं सांगितलं की I am a MLA of 5 years with experience of 50 years. म्हणजे मी 5 वर्षाचा आमदार आहे, 50 वर्षाचा अनुभव असलेला. ह्या 5 वर्षात एवढं काय घडलेलं पाहिलं का तुम्ही? त्याच्यात कोरोना आला, निसर्ग चक्रीवादळ आले, 3 मुख्यमंत्री आपण सगळ्यांनी पाहिले. आणि जसं मी तुम्हाला ज्या वेळेला थांबा थांबा म्हणत होतो, तसं 5 वर्ष सगळी मला थांबा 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 म्हणत होती. पण म्हणलं आता थांबायचं नाही, लोकांचं कल्याण करायचं आहे, पुढं जायचं आहे. आणि तो विजयाचा जेवणाचा आनंद हा तुमच्या सगळ्यांसमोर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. छत्र बजरंग बली की, भारत माता की जय हो, जय हो.